नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका सार्वत्रिक दोन हजार पंचवीस ची निवडणूक होऊ घातली असून त्याचे वारे सर्वत्र वाहत आहे. महाराष्ट्रात काट्याची लढत ही कोपरगाव नगर परिषदेची मानली जाते. याचं कारण येथील काळे आणि कोल्हे यांच्यात होणारी राजकीय दृष्ट्या होणारी प्रतिष्ठेची नगरपालिकेची सत्ता होय. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार असून नगराध्यक्ष पदासाठी सहा प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काका कोयटे, भाजपाचे पराग संधान, शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र झावरे, शिवसेना ठाकरे गटाच्या सपना मोरे तसेच अपक्ष उमेदवार विजय वहाडणे व दीपक वाजे हे प्रत्येकी आपल्या बळावर मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. जसजशी निवडणूक जवळ येते तसतशी सर्वच पक्षाच्या उमेदवारांना आपला प्रचार वेगाने करावा लागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे व कुटुंबियांनी प्रभाग क्रमांक चार व सहा यातून मतदारांच्या गाठीभेटी घेतला. तसेच प्रचारादरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी प्रभागात केलेली विकास कामे यामुळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मतदारांचा प्रतिसाद व पाठिंबा पाहता आपला विजय फार लांब नसून विक्रमी मतांनी विजय मिळवून आपण निवडून येऊ अशा आत्मविश्वास काकासाहेब कोयटे यांनी व्यक्त केलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेषतः पाण्याची समस्या कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु मी सगळ्या मतदारांना खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे की आशुतोष दादा हा शब्द पाळणारा माणूस आहे. आशुतोष दादांनी पाचवं तळं करून निवडणुकीत दिलेला शब्द पाळलेला आहे आणि यानंतर सुद्धा चार तीन दोन एक या तळ्यांचं सुद्धा रुंदीकरण खोलीकरण करण्याचा शब्द या निवडणुकीत आम्ही देतो आहोत की जेणेकरून आता वीस ते बावीस दिवसावर असलेलं पाणी पुढच्या काळामध्ये पाच चार तीन दोन एक आणि रोज पाणी नगरपालिकेला देण्याचा ध्यास आशुतोष दादांनी आणि मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये नक्की कोपरगावकरांना दररोज पाणी आम्ही देणार आहोत. आणखी ज्या काही समस्या आहे त्यामध्ये छोटे छोटे समस्या आहेत, लोकांच्या काही मोठ्या समस्या नाही. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, भटक्या जनावरांचा, तर त्याच्याकरता सुद्धा आपल्याला व्यवस्था केली पाहिजे. स्वच्छतेची व्यवस्था मला वाटतं आशुतोष दादांनी एवढी चांगली स्वच्छता केलेली आहे, विशेषतः झोपडपट्टी भागामध्ये. मी काल वार्ड क्रमांक बारामध्ये गेलो होतो. पूर्वी त्या ठिकाणी सर्व रस्त्यावर रस्त्यावर पाणी, घरातलं मोरीतलं पाणी, बाथरूमचं पाणी सगळं रस्त्यावर वाहायचं, दुर्गंधी त्याची यायची. पण काल मी बघितलं प्रभाग क्रमांक बारामध्ये सर्व रस्ते हे पेव्हर ब्लॉकने आच्छादित केलेले आहेत. सर्व गटारींवर सुद्धा पेव्हर ब्लॉक टाकलेले आहेत. त्याच्यामुळे पाण्याचा एक थेंबसुद्धा मला तिथं घाण पाण्याचा दिसला नाही. आणि स्वच्छता तर एवढी होती त्या ठिकाणी की लोक संध्याकाळच्या वेळे मोठमोठे हॅलोजन लॅम्प लावलेले आहेत आशुतोष दादांनी तिथं आणि पेव्हर ब्लॉक टाकलेले आहेत. लोक बाहेर येऊन रस्त्यावर जेवायला बसलेले होते, जसं बागेमध्ये बसतात तसं जेवायला बसलेले होते. इतकी स्वच्छता आशुतोष दादांनी केलेली आहे. पण जी काही थोडीशी अस्वच्छता आहे तीसुद्धा दूर करण्याची लोकांची मागणी आहे, त्याचाही प्रयत्न मी निश्चितपणे करणार आहे. आणखी लोकांची एक मागणी होती की महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. तर मी ज्याप्रमाणे समता उद्योग मंदिराच्या माध्यमातून समतामध्ये रोजगार उपलब्ध करून दिला, तशा प्रकारचा रोजगार गावातल्या सगळ्या महिलांना उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.